नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. शनि मीन राशीमध्ये येत आहे, आलेला आहे. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस साली मीन राशीमध्ये येत आहे. तर धनु राशीवरती याचा काय परिणाम होणार आहे हे आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तुमच्यापैकी जर धनु राशीचे कोण असतील तर नक्कीच त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, नक्कीच त्यांना भविष्यामध्ये येणाऱ्या अडीच वर्षामध्ये उपयोग होईल. आणि इन्स्टावरती जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला जाऊन पूर्ण व्हिडिओ बघा, बघायला विसरू नका आणि लाईक शेअर सुद्धा करायला त्या ठिकाणी विसरू नका. वळूया आपल्या व्हिडिओकडे. दबक्या पावलाने शनी महाराज गुरूंच्या राशीला येत आहेत आणि आपल्याला माहिती आहे की धनुरास ही सुद्धा गुरुची रास आहे. धनुराशीचा राशी स्वामी गुरु आणि मीन राशीचा सुद्धा राशी स्वामी गुरु आहे. साक्षात गुरूंना सुद्धा शनीची साडेसाती कशी गेली हे आपल्याला गुरुचरित्रामध्ये किंवा आणि शनी महात्म्यामध्ये माहिती आहे. तर अशीच आता धनुराशीला कसं जाणार आहे हे आपण या ठिकाणी बघायचं आहे. मीन राशीमध्ये शनी इथे मांडलेला आहे. धनुराशी राशीचक्राची नववी रास या ठिकाणी आहे. नवव्या स्थानापासून हे पहिलं स्थान धरायचं, एक दोन तीन चार, म्हणजे आतापर्यंत कुंभ राशीमध्ये जो शनी होता तो तिसऱ्या स्थानामध्ये पराक्रम स्थानामध्ये होता. तो अत्यंत तुमच्यासाठी शुभफलदायी, पराक्रम गाजवण्यासाठी व अत्यंत उपयोगी होता. आता तो शनी चतुर्थ स्थानामध्ये या ठिकाणी आलेला आहे आणि मीन राशीचा शनी हा तितकासा चांगला नसतो, कारण तो शत्रू राशीमध्ये आलेला आहे. कुंभ राशीचा शनी हा स्वराशीमध्ये असल्यामुळे त्यांनी चांगली फळं तुम्हाला दिली पराक्रमाच्या बाबतीमध्ये. तर आता तो ग्रह चतुर्थ स्थानामध्ये येत आहे, त्यामुळे थोडंसं तुम्हाला सुखाच्या बाबतीमध्ये चौथं स्थान हे सुखाचं स्थान आहे, तर सुखाच्या स्थानामध्ये येत असल्यामुळे थोडे मानसिक समाधान, कौटुंबिक सुख मिळणं कठीण आहे. मातृस्थानामध्ये सुद्धा येतो, त्यामुळे मातोश्रींची तब्येत सुद्धा सांभाळणं या ठिकाणी जास्त गरजेचे आहे. आजारपण येणार नाही ही काळजी मात्र घ्यावी लागेल. त्यानंतर या शनीची दृष्टी तिसऱ्या स्थानावरती, म्हणजे धनुराशीपासून सहाव्या स्थानावरती ही दृष्टी पडते. सहावं स्थान हे शत्रूचं स्थान आहे, रोगाचं स्थान आहे. तब्येतीकडे लक्ष द्यावं या धनुराशीच्या लोकांना जास्त करून लागणार आहे. हाडाची दुखणी वाढणार नाही याचं लक्ष ठेवलं पाहिजे. सर्दी खोकला श्वसनाचे त्रास होणार नाहीत यामध्ये मात्र लक्ष ठेवलं पाहिजे. त्यानंतर त्याची दृष्टी दहाव्या स्थानावरती पडते आणि दहाव्या स्थानावर पडते म्हणजे धनुराशीवरती डायरेक्ट दृष्टी त्याची पडते आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टीमध्ये विलंब होण्याचे चान्सेस जास्त आहेत.
मग ते वैवाहिक जीवनाचे असू दे, कुठल्याही बाबतीमध्ये असू दे, लवकर जी गोष्ट घडणार होती त्या गोष्टीला विलंब होण्याची शक्यता जास्त आहे. तुमच्यापैकी जर मित्रमंडळी धनुराशीचे असतील तर नक्की हा व्हिडिओ शेअर करा आणि डिटेलमध्ये बघायचे असेल तर आपल्याला कुंडलीचा अभ्यास करावा लागतो, हे आपण ओव्हरऑल सांगितलेलं आहे. नक्कीच तुम्हाला या गोष्टीचा उपयोग होईल. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला WhatsAppला जन्मवेळ जन्मतारीख या नंबरला पाठवून द्यायचे आहे. आम्ही तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करू. नमस्कार.